श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे एकोणतीस. उपशम प्रकरण, सर्ग तेरा. वसिष्ठ पुढे म्हणाले, शत्रूची दृष्टादृष्ट होताच त्याच्या सूत्रांनी आपण बद्ध झालो आहोत किंवा शत्रूच्या सेनेकडून आपण पराजित झालो आहोत असा भ्रम व्हावा, त्या भ्रमाप्रमाणे ही मानसिक सृष्टी आहे व अशी स्थिती असल्यामुळे विचाराने नाहीशी होणारी ही सृष्टी जो क्षीण करत नाही तो पुरुष निःसंशय आत्मघातकी होय. रामा, ही मूर्ख लोकमयी सृष्टी आणि मिथ्या मन यांना वश करण्याला जो समर्थ नाही तो अध्यात्मशास्त्राच्या उपदेशाला पात्र नाही. कारण त्याची प्रज्ञा बाह्य विषयांमध्ये मग्न असून तो मनोनिग्रह करण्याला उद्युक्त ती मनोनिग्रह करण्याला उद्युक्त नसते व आत्मस्वरूपाकडे तिचा ओढा नसतो आणि त्यामुळे सूक्ष्म विचार करण्याची तिच्या ठिकाणी शक्ती नसते. अशी बहिर्मुख प्रज्ञा वीणेच्या सूक्ष्म ध्वनीलाही भीते, आपल्या निजलेल्या बंधूंचे बंधूचे तोंड दिसले तरी घाबरते आणि शत्रू आला अशा केवळ उच्चाराने देखील तिचा थरकाप होतो. रामा, फार काय सांगू? अशा प्रज्ञेला तिच्या मनानेच घाबरविले असून आपले गुलाम केले आहे. परंतु ही दुष्प्रज्ञा भित्री असली तरी असे नका. पुरुषाने तिचा मोह धरला नाही म्हणजे झाले. थोडेसे विषयसुख प्राप्त होताच बेहोश होणारी, आपल्याच चित्ताने प्रहार केल्यामुळे संतप्त होणारी आणि विवेकशून्य अशी प्रज्ञा सत्य म्हणजे काय हे जाणण्यास समर्थ नसते. तरीही आपल्या प्रज्ञारूपी दुर्बल शत्रूपासून मनुष्याला मोह उत्पन्न व्हावा हे मात्र सर्वथा अनुचित होय. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. हरिओम तत्सत. उपशम प्रकरण, सर्ग चौदा. राघवा, सागराच्या असार लाटांबरोबर वाहत जाणारा जो जनसमूह आहे तो मनोनिग्रह, विवेक, वैराग्य इत्यादी साधनांची उपेक्षा करणारा असून दैववशात एखादा तत्ववेत्ता भेटला तरी प्रश्न व प्रार्थना इत्यादिकांविषयी मूकवृत्ती धारण करणारा असल्यामुळे त्याला उपदेश करून काय साध्य होणार? यास्तव मी आता या शास्त्रामध्ये तात्विक विचाराच्या ज्या चार गोष्टी सांगणार आहे त्या अशा जनसमुदायाकरता नव्हेत.
जो डोळस आहे पण ज्याला दूरचे दिसत नाही, अशा मनुष्याला दूरवरचे उपवन कोण आणि कशाला दाखवील? ज्याचे नाक कुष्ठरोगाने निकामी झाले आहे त्याला निरनिराळ्या सुगंधांची परीक्षा करण्यास कोण निर्बुद्ध मनुष्य सांगेल? ज्याला आपल्या अवयवांची शुद्धी राहिली नाही अशा मद्यपानाने धुद्य झा धुंद झालेल्या मनुष्याची धर्मनिर्णयाच्या कामावर कोण वेडापीर नेमणूक करेल व त्याला नेमला तरी त्याचे वचन कोण प्रमाण मानेल? स्मशानातील प्रेताजवळ बोलत कोण बसेल आणि मूर्खाला कोण पढवेल? आपल्या हृदयातील अंध आणि मूक मनाला जो आळा घालू शकत नाही अशा मूर्खाला कोण व कसा उपदेश करणार? रामा, वस्तुतः जे मन नाहीच ते जिंकल्यासारखेच आहे, कारण जी शिळा विद्यमान नाही ती आपण दूर फेकल्यासारखीच आहे. ज्या दुर्बुद्धी मनुष्याला हे मिथ्या मन जिंकता येत नाही तो प्रत्यक्ष विषप्राशन न करताही मूर्छित होऊ शकेल. आता हे मन वस्तुतः नाहीच असे मी जे म्हटले ते अधिक स्पष्ट करून सांगतो. मनाचे अस्तित्व कशाकरिता मानावायचे? ते विषय ज्ञानाकरिता हवे की स्पंदाकरिता हवे, की ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रिये यांच्या सिद्धीकरता हवे? परंतु यापैकी एकाच्याही सिद्धीकरिता मनाच्या अस्तित्वाची गरज नाही, कारण प्राणांनी प्रेरणा केलेल्या इंद्रियांनी जवळ आणलेल्या विषयांचे ज्ञान केवळ सर्वदा साक्षी रूपाने असणाऱ्या असणाऱ्या आत्म्यालाच होणे शक्य आहे. असे असताना मनाचे अस्तित्व मानण्याची आवश्यकता ती कोठे उरली? आता ह्या ठिकाणी कोणी कदाचित असे म्हणेल की प्राण, इंद्रिये, चिदात्मा इत्यादी भिन्न भिन्न शक्तींची कल्पना सोडून एका मनाची कल्पना केली व ते सर्व शक्ती संपन्न आहे असे मानले तर त्यात काय बिघडले? परंतु हे म्हणणे बरोबर नाही, कारण स्पंद ही प्राणाची शक्ती आहे, ज्ञान ही चिदात्म्याची शक्ती आहे व विषयांशी संबद्ध होणे ही इंद्रियांची शक्ती आहे. या शक्ती भिन्न भिन्न असल्यामुळे त्या एका जड असलेल्या मनामध्ये असणे शक्य नाही. यास्तव सर्व व्यवहार शक्ती या सर्व निर्माता जो परमेश्वर त्याचा त्याच्याच अंशभूत आहेत असे मानले म्हणजे मन म्हणून एक निराळी शक्ती आहे असे मानण्याचे कारणच राहत नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.